सत्र व कार्यशाळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष मनीष पवार साहेब, तुम्हाला आम्ही अध्यक्ष तर नेहमीच म्हणतो, पण अधिकारी कसा असावा आणि तेही जिल्ह्याचा शिक्षण अधिकारी, ज्याच्या हाती जिल्ह्याच्या सर्व एज्युकेशनची दोरी आहे आणि तो अधिकारी कसा असावा, तर माझ्या मताने 36 जिल्ह्यांनी तुमच्याकडे बघून ते शिकायला पाहिजे. आणि सगळ्यांना माहिती आहे, मी क्वचित अधिकाऱ्यांचं कौतुक करत असते आणि त्यातले तुम्ही आहात. कारण की मनीष पवार सरांकडे कधीही साहेबांकडे नेलं तर किमान त्याच्यातून ते नियमात तरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना आशा दाखवण्याचं तरी काम करतात. पण काही अधिकारी डायरेक्ट सांगतात होणार नाही आणि मग आमचं जीवाशी खेळण्याचा प्रकार होत असतो. म्हणून असे मनीष पवार साहेब आणि सतीश नागोडा साहेब, तुम्हाला मला विशेष कौतुक करावंसं तुमचं याच्यासाठी वाटतं की जिल्ह्याचा अध्यक्ष होणं सोपं असतं, पण त्यात अजून राज्याचा अध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष होताना प्रत्येक कर्मचाऱ्याचं समाधान होत नाही तोपर्यंत कर्मचारी फोन ठेवत नसतो आणि प्रत्येकाला ते उत्तर द्यायचं, त्याचं समाधान करायचं आणि समाधान झालंच पाहिजे, कारण की आपण राज्याचे अध्यक्ष असतात. राज्याचे अध्यक्ष म्हणून मी पण काम केलेलं आहे, राज्याची उपनेता म्हणून पण काम करत आहे एका मोठ्या पक्षाची. पण तुम्ही जर ते राज्याचं लिपिकांचं म्हणजे आमच्या भाऊसाहेबांचं सांत्वन किंवा त्यांचं एक प्रकारे प्रत्येक गोष्टीचं निरसन होत नाही तोपर्यंत तुम्ही ते काम करत आहात, म्हणून तुम्हालाही मी नमस्कार करते आणि मानाचा मुजरा करते. कारण की लिपिक हा सगळ्यात महत्त्वाचा, भाऊसाहेब हा सगळ्यात महत्त्वाचा पाठीचा कणा जरी शाळेचा म्हटला तरी वावगं ठरणार नाही असं लिपिकाचं काम आहे आणि भाऊसाहेबांचं काम आहे. म्हणून असे राज्याचे अध्यक्ष सतीश नागोडा साहेब आणि त्यांच्या खांद्याला खांदा साथ देत आहेत असे आमचे जोशी साहेब असतील, तसेच आव्हाड साहेब, नंतर ज्यांना आपण आत्ताच म्हटले की सगळ्यांचं लेखा अधिकारी म्हणून काम करतायत तसे जैन सर, नंतर गिरासे दादांचं माझं, ललित दादांचं माझं, तर मी त्यांना भाऊसाहेब सगळे म्हणतात, मी दादाच म्हणते. फार वेळा चालत असतं आमचं काही ना काही कोणत्या ना कोणत्या विषयावर कायमच काहीतरी चालत असतं. आता 80%चा टप्पा केला, आता त्याच्यावरूनच आमची चर्चा सुरू होती आणि आम्ही त्या सगळ्या विषयाने काही दुसरं काम नाही, फक्त कर्मचाऱ्यांच्याच हिताने रोज बोलणं चालू असतं. असे गिरासे दादा, प्रत्येकाची अपेक्षा असते आणि आमच्या अनेक दिवसापासून आमच्या जिल्ह्याला वेतन अधीक्षक नव्हता. माझं अनेक वेळा आयुक्तांशीही बोलणं चालू होतं आणि अनेक संघटनांचं चालू होतं, म्हणून आम्हाला कुठेतरी आता वेतन अधीक्षक मिळाले असे चौधरी सर. नंतरच दादा साळुंके दादा, तुम्हाला आता लेखा अधिकारी आणि दादा आता विषय झाला की साळुंके दादा दिसत नाही असं आपल्याला बापूसाहेबांनी म्हटलं. दादा कार्य अध्यक्ष आहात म्हणून थोडंसं कार्य होत असेल, पण आता सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांना न्याय देण्याचं काम करत आहेत. असे साळुंके दादा, फादर आत्ताच गेलेले आहेत आणि SBI बँकेचे सर्व कर्मचारी, बापूसाहेब तर माझे मार्गदर्शकच आहेत. आरवी बापू नेहमी बापूसाहेबांचं मला मार्गदर्शन मिळत असतं. अशा आरवी बापू पाठीराख्या म्हणून नेहमी पवार दादा माझ्या मागे असतो. भांडत जरी असलो ना संजय पवार दादा नाही मी तरी एकच असतो. असे संजय पवार दादा आणि माझे मार्गदर्शक माझे वडीलच, आमचे सामोड्याचे शिंदे काका असतील, चौधरी दादा असतील, ठाकूर दादा असतील. मी देवानंद दादांकडे मुद्दामून नंतर येणार आहे, कारण की मला देवानंद दादांविषयी फार बोलायचं आहे, म्हणून मी शेवटी येणार आहे त्यांच्याकडे. आणि देवरे मॅडम असतील, ढिवरे मॅडम असतील, मॅडमांचं पण काम खूप चांगलं आहे. एवढ्या याच्यात म्हणजे सरांचं असं झाल्यानंतर सुद्धा मॅडम उठल्या आणि लगेच कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कार्यालयात यायला लागल्या. अशा ढिवरे मॅडम. भाऊसाहेब तर दमान्याच्या भाऊसाहेबांना तर मी नेहमी त्रासच देत असते. भाऊसाहेब कधी केव्हाही वाटलं तेव्हा भाऊसाहेबांना त्रास देत असते. आणि देवानंद दादा, मी नाव ट्रॉफीवर वाचत होती, राज्य सचिव, राज्य उपाध्यक्ष. नागोडा साहेब, तुम्हाला मी खरंच विनंती करते, राज्याचं खरंच धुरा कोणी चांगली सांभाळू शकतात ना, तसे माझे जिल्ह्यातले देवानंद दादा सांभाळू शकतात. कारण की मी त्यांना पालक म्हणूनही बघितलेलं आहे, त्यांना कर्मचाऱ्यांसाठी तळमळतेने भांडताना पण बघितलेलं आहे. त्या माणसाने कधीच वैयक्तिक स्वार्थासाठी एखादी काम कधीच आमच्यासारख्यांना सांगितलं नाही. त्या व्यक्तीने साहेब नेहमी दुसऱ्याच्या हिताचं काम कायम सांगितलं असेल. आमचे बोरसे भाऊसाहेब असतील, अनेक तोलामोलाचे लोक इथे बसलेले आहेत, त्यांना सुद्धा ते सुद्धा तुम्हाला देवानंद दादांविषयी सांगतील. तळमळीने काम करत असतात. प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक माझा शिक्षकेतर कर्मचारीचं मला समाधान करायचं आहे, त्याला न्याय द्यायचा आहे, असं काम या व्यक्तीचं असतं. असं देवानंद दादा. आणि कर्मचाऱ्यांच्या विषयी आणि संघटनेत किती वाहून घेतलं पाहिजे, किती संघटनेच्या विषयी तत्परता असली पाहिजे, किती संघटनेच्या विषयी तळमळ असली पाहिजे, हे देवानंद दादांकडे बघून आम्हाला सगळ्यांना वाटत असतं. असे देवानंद दादा, तुम्ही आम्हाला सगळ्यांना बोलावलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच तुमचे आभार मानते. आभार तर मानले नाही पाहिजे ना, आमचा सत्कार तर झालाच नाही पाहिजे होता, कारण की आम्ही धुळे जिल्ह्यातले सेवा देणारे लोक आहोत, कार्यकर्ते आहोत, ते आमचं कर्तव्य आहे, आम्ही प्रत्येकाने ते काम केलं पाहिजे. पण तुम्ही आमचा सत्कार केला त्याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. सूत्रसंचालन करणारे आमच्या ताई दादा असतील, फोटोग्राफर असतील, मीडियावाले दादा असतील आणि माझ्यासमोर बसलेले माझे सर्व तोला मोलाचे दादासाहेब आणि ताईसाहेब, तुमच्याकडे फार काही आहे. आम्ही स्टेजवर बसणाऱ्यांपेक्षा तुमच्याकडे इतकं काही आहे की तुम्हाला एखादी अधिकारी जर शाळेवर आला, मुख्याध्यापक गांगरून जातो, संस्था चालकाला विचार पडतो की आता कसं सामोरे जायचं. मी कोणाच्या विरुद्ध बोलत नाही, पण कसं सामोरे जायचं तेव्हा सगळ्यात आम्ही कोणाला शोधत असू तर तो त्या शाळेतला भाऊसाहेबाला शोधत असतो.
आणि आम्हाला माहीत असतं भाऊसाहेब हजर आहेत म्हणजे आम्ही त्या अधिकाऱ्यांना सगळे कागदपत्रे, आमची शाळेचं सगळ्या हाडामासाचे सगळ्या गोष्टी आम्ही दाखवणार आहोत. आणि आमच्या भौतिक सुविधांपासून तर आमच्या एक एक कागदपासून, म्हणजे साहेब शिक्षकांची हजेरी सुद्धा असते ना, शिक्षकाची हजेरी सुद्धा भरण्याचं काम आणि शिक्षकांच्या नियुक्तीच्या तारखा शिक्षकांना माहीत असतात, पण त्याच्या आधी भाऊसाहेबांना माहीत असतं की तू कधी निवृत्त होणार आहेस, कधी हजर करणार. हे सगळं काम हे सगळे भाऊसाहेब करत असतात. मी अनेक वेळा शिक्षण मंत्रींना, तितके शिक्षण मंत्री तुम्ही मला लढताना बघितलेलं आहे. आत्ताच 60चं 80 करण्यासाठी 2 दिवस आझाद मैदानावर अन्न व जलत्याग करून आणि आझाद मैदानावर बसवलं, बसली आणि उद्धव साहेबांना भर चिखलात, उद्धव साहेबांना, शरद पवार साहेबांना, सत्ताधारींना, गिरीश महाजन साहेबांना यावं लागलं आणि आम्हाला अनुदान द्यावं लागलं. ही संघटनेची ताकद होती. ही माझी तुमची नाही तर ही संघटनेची ताकद आहे, तुमची ताकद आहे. म्हणून संघटना ही सगळ्यात महत्त्वाची असते. आणि त्यासाठी मी भाऊसाहेबांचं कौतुक करण्यासाठी नाही तर मी शिक्षण मंत्र्यांना नेहमी म्हणत असते, आपण 4 एप्रिलचा शासन GR सगळ्यांनी बघितला असेल. 4 एप्रिलला शासन GR निघाला, तब्बल अनेक वर्षापासून शिक्षकेतरची पदभरती बाकी होती, ती पदभरती आता होणार. क्लर्क, प्रयोगशाळा लिपिक, शिपाई किंवा ग्रंथपाल, आम्हाला सगळ्यांना आनंद वाटला साहेब की आता ते होणार आहे. पण लगेच पुन्हा एकदा त्याच्यावर स्थगिती आणून आमच्या फुलणाऱ्या फुलाला मुरझावण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. पण मी तुम्हाला सगळ्यांना, मला अनेक जण फोन करतात, तुम्हाला एक सांगते की जे व्यापकगत पद होतं, जे व्यापकगत पद होतं शिपायाचं किंवा क्लर्कचं, क्लर्कची तर भरती चालू होती, नंतर शिपायाचं जे व्यापकगत पद होतं म्हणजे शालार्थ ID 20% वाल्यांचा, 40% वाल्यांचा आमचा दिला जात नव्हता. नगर जिल्ह्याचा सगळ्यात जास्त प्रश्न होता. त्यावेळेला मी आत्ताचे जे आहेत अध्यक्ष बोर्डाचे पुण्याचे, त्यांचं आणि माझं बोलणं झालं होतं उखिरडे साहेबांचं की ताई जोपर्यंत ही भरती मोकळी होत नाही तोपर्यंत हे शालार्थ ID देऊ शकत नाही, कारण की त्यांचं रोस्टर तपासलेलं नव्हतं. आणि रोस्टर तपासून का देत नव्हते, कारण की भरतीला बंदी होती. पण ज्यांचे आधीचे पदं आहेत साहेब, मनीष पवार साहेब ज्यांचे व्यापकच पदं झालेले आहेत, संच मान्यतेत 5-10 वर्षापूर्वी त्या पदं पटसंख्या अभावी ते पदं व्यापकच झालेत, पण नंतर ते पदं जर पुनर्जीवित झाले तर त्यांना मान्यता देण्याचा अधिकार आहे, त्यांना आपण मान्यता घेऊ शकतो. तुम्ही अधिकारींच्या लक्षात आणून द्या. 4 एप्रिलच्या शासन GR मध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, त्यानुसार आम्ही अनेक शिक्षकेतरांचं शालार्थ आणून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. म्हणून घाबरून जाण्याची गरज नाही. पण मी देवानंद दादांना पण आणि नागोडा साहेबांना पण विनंती करते, साहेब आपल्याला शिक्षकेतरची जी बंदी आलेली आहे त्याच्यासाठी तीव्र असं आंदोलन करावं लागेल.
आंदोलनाशिवाय पर्याय नाही, कारण की आंदोलन झाल्याशिवाय म्हणजे दूध आई सुद्धा बाळाला दूध जेव्हा बाळ रडतं तेव्हाच पाजते, तसे ह्या शासनाचं कोणतंही सरकार असो, हे पक्षाचं व्यासपीठ नाही म्हणून मी पक्षावर बोलणार नाही. कोणतंही सरकार असो, पण रडल्याशिवाय म्हणजे आझाद मैदानाशिवाय किंवा कुठेतरी आंदोलनाचं हत्यार उपसल्याशिवाय यांच्या कानावरचे झापडे उघडत नाहीत आणि आपल्याला न्याय भेटत नाही. म्हणून आपल्याला सगळ्यांना लढावं लागेल, कारण की शिक्षकेतर कर्मचारी जिवंत असला तरच शाळा जिवंत असेल, नाही तर अन्यथा शाळा जिवंत राहूच शकत नाही. कारण की शिक्षण हे जो भाऊसाहेब आहेत, भाऊसाहेबांजवळ नेहमी एक मी नेहमी पिशवी बघितलेली आहे. इतर लोकांच्या हातात असते का हो पिशवी कधी? आमना अहिराणीमा थैली म्हणतात. कधी असते का इतर लोकांच्या हातात? ती पिशवी धरायला जर इतरांना लाज वाटते, त्या पिशवीत कागद घेऊन माझा कर्मचारी, माझा शिक्षकेतर कर्मचारी कार्यालयात जाऊन बसतो साहेब. मग त्याला न्याय कधी? त्याला न्याय ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी माझ्या मराठी शाळा, मी आज इंग्लिश मीडियमच्या म्हणजे क्रीडांगणात आणि प्राणांगणात आहे, तर मी इंग्लिश मीडियमवर बोललं नाही पाहिजे, पण तरीसुद्धा सांगते, मराठी शाळा जर वाचवायचा असेल तर त्याच्या आधी शिक्षकेतर कर्मचारी वाचला पाहिजे. तो शिक्षकेतर कर्मचारी ज्या दिवशी वाचेल त्या दिवशी तुम्हाला जी गुणवत्ता हवी आहे, तुम्ही जनगणना 2011ला झाली त्यावेळेला केरळ राज्य पहिल्या क्रमांकावर आलं, माझं राज्य हे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर तुम्हाला दिसलं. पण तुम्ही या सगळ्या भरती जर व्यवस्थित केल्या तर देवानंद दादा आपलं राज्य आपण यांना सगळ्यांना पहिल्या क्रमांकावर आणून दाखवू, हा आम्ही गवाही तुम्हाला देतो. कारण की ऑनलाईनचे कामं रोज वाढलेले आहेत, सकाळी वेगळा GR तर दुपारी वेगळा GR. माझ्या मताने विनोद तावडे साहेबांच्या काळात सगळ्यात जास्त हॅट्रिक झाली होती, 500 GR होते एका दिवसाला. ते सकाळी वेगळा GR तर त्यालाच अनुषंगून किंवा त्याच्याच विरोधाभासात असणारा दुसरा GR, लगेच तिसरा GR, म्हणजे आम्हाला लक्षात येत नाही की आम्ही कोणत्या GRची नेमकी माहिती भरावी. मग हे सगळे GR जर माझा भाऊसाहेब भरत असेल, माझ्या भाऊसाहेबाला तुम्ही कॉम्प्युटर शिकायला लावलं, कारण की तो माझ्या बापाच्या वयाचा माणूस कॉम्प्युटर बी शिकत असेल, तुम्ही सांगणार त्या गोष्टी आत्मसात करत असेल, तर मग त्याचा पण पगार आणि त्याची पण भरती तुम्ही का करू शकत नाही? मी शासनाच्या दरबारी नेहमी मंत्रालयात भांडत असते, तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे, तुमच्या साक्षीने मी ते भांडत असते. ते भांडण्याचं कारण फक्त तुम्ही आहात, कारण की तुमच्यावर जो अन्याय होतो तो मला सहन होत नाही, कारण की मी पण एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि एक शिक्षिका आहे.
म्हणून मी या शिक्षकांचे आणि शिक्षकेतरांचे अनुभव, मी काही नेता पुढारी नाही की मी डायरेक्ट वर गेली, पण मी स्वतः त्या शाळेत बसून अनुभवलेलं आहे. आणि देवानंद दादांसारखे, नागोडा साहेबांसारखे, मनीष पवार साहेबांसारखे, जोशी साहेबांसारखे अनेक लोक कुठेतरी ते आपल्याला न्याय देण्याचं काम करत आहेत. त्यांचे जरी हात बांधलेले असतील मनीष पवार साहेबांचे, तरी जिल्हा तुमच्या ताब्यात आहे. जिल्ह्यात जितकं शक्य असेल तितकं चांगलं काम तुम्ही करत आहात. पण पुन्हा एकदा मी अपेक्षा करतो तुमच्याकडे की आम्हाला तोडका मोडका पगार आहे हो. लोकांच्या डोळ्यात खूप शिक्षकाचा आणि कर्मचाऱ्यांचा पगार डोळ्यात येतो, पण आम्हाला इतर काही मिळत नाही. म्हणजे शिक्षकेतर अनुदान सुद्धा आता नाही आहे साहेब. 6%च्या ऐवजी 12% मिळायला पाहिजे, पण ते 6% सुद्धा माझ्या मताने गेल्या 5 ते 10 वर्षापासून मिळालेलं नाही. म्हणजे आम्ही खडू घ्यायला सुद्धा कॉन्ट्रीब्युशन करतो साहेब. अगदी छोटीशी गोष्ट सांगते तुम्हाला, मुलांना ने-जा म्हणजे बाहेरून आणायचं असेल तर रिक्षाचं कॉन्ट्रीब्युशन सुद्धा माझा कर्मचारी करतो. युनिफॉर्मचा सुद्धा रोज घोटाळा मी बघतोय, पण तो युनिफॉर्म माझ्या विद्यार्थ्याला आम्ही सांगू नाही शकत, छोट्याशा पहिली किंवा पाचवी दहावीच्या मुलाला की भाऊ मोठा घोटाळा झालाय बेटा, म्हणून तुला आम्ही ड्रेस घेऊ शकत नाही, ही आमची सांगू आम्ही शकत नाही, म्हणून आम्ही त्याच्यासाठी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन करतो आणि आम्ही शाळा जगवतो. मग या शाळा जर आम्ही जगवत असू तर आम्हालाही जगवण्याचं काम या शासनाचं आहे. आणि मी तुम्हाला या आजच्याच काही याच्याने सांगून जाते, जर शिक्षण मंत्र्यांनी येणाऱ्या या 6 महिन्याचं 1 वर्षाच्या आत जर शिक्षकेतरच्या भरतीवर जी बंदी लावलेली आहे ती जर उठवली नाही तर दादा आपण सगळेजण रस्त्यावर उतरू आणि चक्का जाम करू, हा शब्द तुम्हाला या माध्यमाने देते. कारण की आंदोलनाच्या माध्यमानेच आपण सगळे तयार झालेलो आहोत आणि संघटनांचं ते काम आहे, संघटना आहेत म्हणून तुम्ही आपण आहोत आणि संघटनांवर विश्वास आहे, त्या विश्वासानेच आज अनेक कामं इथे दादा बसलेले आहेत, अतुल दादा, दादांनाही माहिती आहे शुभांगी ताईंनी TAT कशा कशासाठी काय काय भांडण केलेलं आहे आणि ते भांडण करून आपण सक्सेस पण झालेलो आहोत. आणि आता तर तुम्ही सगळेजण सोबत आहात. आणि चावराजवळ दादांना मी स्वतःहून फोन केला, देवानंद दादांना, की दादा मला यायचं आहे. मी भाऊसाहेब कधी म्हटली नाही, दादाच म्हणते, दादा मला यायचं आहे, कारण की मी चावराजवळच राहते आणि आज धुळ्यातच आहे. आज कॅबिनेट होती, कारण की मागच्या कॅबिनेटचे मिनिट्स या कॅबिनेटला पूर्ण मिनिट्स हे इतिवृत्त होत असतात, म्हणजे ते फायनल होत असतात. पण मला काल कळलं की आपली शिक्षकेतर म्हणजे लिपिकांची चर्चासत्र आहे, तर माझे पाय मुंबईत थांबले नाहीत, कारण की ते 970 कोटी मंजूर झालेले आहेत, तो GR पुढच्या या 5-6 दिवसात निघून जाणार आहे. पण माझे पाय थांबले नाहीत, कारण की माझ्या घराजवळ तुम्ही सगळे भाऊ आलेला आहात आणि भावा बहिणींना भेटायचं नाही असं माझं मन कधीच म्हणजे ते अपूर्ण राहिलं असतं, म्हणून मी दादांना स्वतःहून फोन केला. मला कधी वाईट वाटतच नाही, कधी मनाला खेदही वाटत नाही की स्वतःहून फोन करायचा. दादांना मी फोन केला, दादा मला यायचं आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटायचं आहे. दादांनी म्हटलं ताई स्वागत आहे. कार्यक्रम सुरू व्हायच्या वेळेला त्यांनी स्वतःहून फोन केला, त्याबद्दल दादा मी तुमचे मनापासून आभारी आहे. आणि ज्या ज्या वेळेला आमची गरज असेल त्या त्या वेळेला सांगा. सगळे GR माझ्याकडे सगळ्यांकडे आहेत. आपण याच्यातनं मार्ग काढणार आहोत. महाराष्ट्रात धुळे जिल्हा जरी ऐतिहासिक ठरत असेल, नाशिक विभाग जरी ऐतिहासिक ठरत असतील, अधिकारी पण इथेच आणि संघटना पण इथेच. आपण सुरुवात करू आणि आपली भरती, आपलं म्हणजे 24ची वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली वाटतं आता शिक्षकेतरा, त्या वरिष्ठ वेतन श्रेणी या सगळ्या गोष्टींसाठी आपण भांडायचं आहे आणि ते आपण करून घेणार आहोत. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे व्यासपीठावर आणि संघटनेचे मनापासून आभार मानते. आई भगवती चरणी एकच प्रार्थना करते, ज्या ज्या वेळेला जन्माला घालशील त्या त्या वेळेला एज्युकेशनमध्ये आणि खानदेशात आणि नाशिक विभागात जन्माला घाल, एवढंच म्हणेल थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्री.